हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगळे, अर्चना किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तवा पिझ्झा. बघू शकता, ना ओव्हन ना कढई, तव्यावर पिझ्झा एकदम रेस्टॉरंट सारखा होते. नक्की तुम्ही करून बघा, आवडला तर लाईक करा. चला तर मग बघू मी साहित्य काय काय घेतले ते. इथं 2 टोमॅटो घेतले मी, एक सिमला मिरची घेतली बघू शकता, 2 कांदे घेतले बघू शकता. इथं पिझ्झा सॉस घेतलेला आहे मी, टोमॅटो केचप बघू शकता, mayonnaise, cheese, chilli flakes, pizza bread बघू शकता आणि इथं बटर. एवढ्या गोष्टीमध्ये आपण पिझ्झा बनवणार आहे. चला तर मग पुढच्या प्रोसिजरला चालू करू. इथं ब्रेडवर, पिझ्झा ब्रेडवर बघू शकता पिझ्झा सॉस टाकून मी पिझ्झा सॉस छानपैकी सर्व इकडे पसरून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. सर्व ब्रेडला मी पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता मी मेयोनीज लावून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, सर्व ब्रेडला आपण मेयोनीज लावून घेणार आहोत. तर मी चीज आता याच्यावर किसणार आहे. बघू शकता, मी साधं चीज घेतलं, तुम्ही कोणतं पण चीज घेऊ शकता. पिझ्झाचं चीज भेटते, नक्की तुम्ही ते वापरा. बघू शकता सर्व ब्रेडवर मी चीज सर्व किसून घेतलेलं आहे.
पाणी दे.
आता ब्रेडवर मी आधी सिमला मिरची लावून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, सिमला मिरची हे तुम्ही कोणत्या पण आकारात लावू शकता. बघू शकता मी सिमला मिरची लावली, त्याच्यानंतर मी टोमॅटो लावत आहे. बघू शकता टोमॅटो सर्व इकडे पसरून घेणार आहे मी. टोमॅटो माझे पसरून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी कांदा लावणार आहे. बघू शकता जिथं मला जागा वाटते तिथे मी कांदा लावून घेणार आहे. बघू शकता आपल्या पिझ्झाला छानपैकी इथं आपला पिझ्झा रेडी आहे.
कसं वाटलं तुम्हाला पिझ्झा रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी फर्स्ट टाईम पिझ्झा रेसिपी बनवलेली आहे. बघू शकता इथं आपले कांदा लावून झालेला आहे. इथं आता मी चीज खिसणार आहे परत याच्यावर. जेवढं तुम्ही चीज घालणार तेवढा आपला पिझ्झा एकदम टेस्टी लागणार आहे. सर्व इकडे चीज खिसून घेणार आहे. मी पिझ्झावर चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे. थोडीशी काळी मिरी टाकणार आहे मी आधी, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स टाकून इथं आपला पिझ्झा रेडी आहे. बघू शकता तुम्ही चिली फ्लेक्स टाकलेला आहे मी. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. तव्यावर बनवणार आहोत आपण हा पिझ्झा. त्याच्यासाठी न कुकर, न कढई, न ओव्हन, आपण तव्यावर बनवणार आहोत. बघू शकता मी तव्याला पूर्ण इकडे बटर लावून घेणार आहे. गॅस आपला स्लो ठेवा लागणार. गॅस हा स्लो ठेवल्यानंतरच आपला पिझ्झा छान कुरकुरीत होणार आहे. बघू शकता तुम्ही, मी स्लो गॅस ठेवलेला आहे. त्याच्यावर आपला पिझ्झा ठेवून छानपैकी झाकण ठेवलेलं आहे. फक्त याला 7 मिनिटं मस्त इथं पिझ्झा रेडी आहे. बघू शकता झाकण ठेवून मी 7 मिनटं फक्त झाकून ठेवलेला आहे स्लो याच्यावर. इथं आपला कुरकुरीत पिझ्झा रेडी आहे. नक्की सांगा तुम्हाला पिझ्झाची रेसिपी कशी वाटली, मी पिझ्झा फर्स्ट टाईम कसा बनवला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पिझ्झा जर तुम्हाला थोडा बी व्हिडिओ आवडला असेल पिझ्झाचा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि 2 वाजता व्हिडिओ बघा.